Niranjan Davkhare.
Anjur Phata दापोडेच्या इकडच्या या गोदामाच्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण तर होतच, जीवितहानीही मोठ्या प्रमाणात त्या तिकडे होत असते. की या संदर्भातलं नियंत्रण करण्यासाठी एखादं प्राधिकरण आपण बनवणार का? प्रत्येक शंभर गोडाऊनना एक फायर यंत्रणा ही कंपल्सरी करणार का? स्वामी समर्थ वेअरहाऊसचे व्यवस्थापक वैधपणे गोदामात याच्यामध्ये तीनशे दोनचा गुन्हा हा झाला पाहिजे, ते आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार का?
सदस्य Niranjan Davkhare यांनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. आपण जे या ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे हे तपासून पाहण्यात येईल. या संदर्भात एम एम आर डी एला निर्देश देण्यात येतील. एक पूर्ण टीम तयार करून या भागामधल्या अशा प्रकारच्या सगळ्या गोडाऊन्सच्या संदर्भात पडताळणी करण्यात येईल. जे नियमावलीत बसणार नाहीत त्याचं अतिक्रमण निष्कासित करण्याच्या संदर्भात या ठिकाणी निर्देश हे देण्यात येतील. अशा प्रकारची साठवणूक केल्यामुळे प्रकारचे निर्देश देण्यात येतील.
सभापती महोदय, टेक्नॉलॉजीचा वापर करून green buffer zone, effluent treatment plant आणि एअर पॉल्युशन कंट्रोल डिव्हायसेस याची आपण सक्ती करणार का?
सन्माननीय सदस्य Niranjan Davkhareजींनी सांगितल्याप्रमाणे तर नक्कीच रिअल टाइम मॉनिटरिंग आपण करतोय. ग्रीन बफर झोन हे तर कंपल्सरी आहेच.
की ह्या सिटी फ्लो बसेस या ठाणे ते मुंबईवरनं येणाऱ्या प्रवाशांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, पण ही बंद होऊ नये याची खात्री शासनाने करावी अशी विनंती. गृहनिर्माण प्रकल्प आहेत ते सभापती महोदय दोन हजार बावीसमध्ये जे मुंबई ठाणेमध्ये अनेक असे प्रकल्प सुरू झाले, पण आज परिस्थितीमध्ये ते अर्धवट आहेत. पूर्ववत सुरू करण्याबाबत शासनाची भूमिका काय? वेव्सच्या माध्यमातून गुंतवणुकीसाठी गुंतवणुकीसाठी एक टोटल या कन्व्हेन्शनमध्ये किती कंपनीज एकंदरीत आल्या होत्या याची माहिती आपण द्यावी.